आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्यकायनाथा, दिव्यकायनाथा. हृदय निरांजनी शुद्ध प्रेमकृती भावांच्या वाती. भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. सर्वस्वार्पण नैवेद्याशी ठेविलेची बुडती. सन्मती सद्गती सत्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी. दिधले आत्मदान जगती, म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मारूपे जगसृजसी, विष्णू तुची प्रतिपाळसी. हर हरसी भार उतरविसी पार, देऊनी आत्मज्ञान प्रणती. किती तव स्मरणे जगी तरती. आरती ओवाळू श्री गुरुसी, आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी. निर्गुण चिद्घन वस्तूसी, अत्रि अनुसुयात्मज म्हणती. लीला दाऊनी उद्धरसी, मानव देहा जरी धरिसी. परिनससी देह हाची संदेह, हृदय सुनई मूर्ती. जाणीव लोपली अंधमती. आरती ओवाळू श्री गुरुसी, आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ॐ अत्रिसुताय विद्महे अनुसूयासुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ द्रां चिरंजीवे नमः. ॐ द्रां चिरंजीवे नमः. ॐ द्रां चिरंजीवे नमः. ॐ श्री चैतन्य गोरक्षाय नमः. ॐ श्री चैतन्य गोरक्षाय नमः. ॐ श्री चैतन्य गोरक्षाय नमः. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. काषाय वस्त्रकरण्डधारिणं कमण्डलुपद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितं भूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. ॐ रक्ताङ्गरक्तवर्ण पद्मनेत्र सुहासिन कंठाटोपी च माला दण्डकमण्डलुधरकट्याकररक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थवतार धारक पाहि मां. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अनन्याय चिन्तयन्तो मा ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं. ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवरा भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् सुतमरगण व्याघ्रीकृतं वसानं विश्वान्द्य विश्ववन्द्य निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं मौलो चन्द्रदलं गले च गरलं जूटे च गङ्गाजलं व्यालं वक्षसि चानलं नयने शूलं कपालं करे वामाङ्गे ददतं नमामि सततं प्रालेयशैलात्मजां भक्तक्लेशहरं हरं स्मरहरं कर्पूरगौरं परं नारायणं नमस्कृत्यं नरचैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्. या कुन्देरुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रान्विता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिनी देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णे शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुभवभयहरं सर्वलोकैकनाथम्. आकाशात् तपतित यथा गच्छति सागरं सर्वदेवं नमस्कारं केशवं प्रति गच्छति. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. ॐ पार्थाय प्रतिबोधिता भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रन्थिता पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणी भगवतीम् अष्टादशाध्यायिनी अम्ब त्वानुसन्दधामि भगवती भगवेद्वेषिणम्. नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दाय पत्रनेत्रं येन त्वया भारततैलपूर्ण प्रज्वलितो ज्ञानमया प्रदीपा. प्रपन्नपारिजाताय तोयवैत्रैकपाणि ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना पार्थो वत्सा सुधीर्भोक्ता दग्धं गीतामृतमहत्. वासुदेवदेव कंसचारुणमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्.
भीष्मद्रोणतटाकजयद्रथजला गान्धारनीलोत्पला शल्यग्रावती कृपेण वहनी कर्णेन वेलाकुलाश्वत्थामविकर्णघोरमकरा दुर्योधनावर्तिनी सोतीर्णा खलु पाण्डवे रणनिधि कैवर्तकः केशवा. पाराशर्य सरोजममलं गीतार्थ गन्धोत्कटं नानाख्यानं केसरं हरिकथा संबोधनाबोधितं. नमो लोके सज्जन षट्पदैहर पेपीयमानमुदा भूयाद्वारपङ्कजं कलिमलं प्रध्वंसि न श्रेयसि. मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं. मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं. यत्कृपातहं वन्दे परमानन्दमाधवायं यः वरुणेन्द्ररुद्रमरुता स्तुन्वन्ति दिव्यैस्तवे. नमो ध्यानावस्थितमनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्त न विदुसुरासुरगणा देवे तस्मै नमः. नमोऽस्तु ते सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षि शिरोबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः. काले वर्षन्तु पर्जन्य पृथ्वी सस्यशालिनी देशोऽयक्षोभिर्रहितो सज्जना सन्तु निर्भया. अपुत्रा पुत्रिणः सन्तु सन्तु पुत्रिणः सन्तु पौत्रिणः अघना सघना सन्तु जीवन्तु शरदाशतम्. सर्वे सुखिनं सन्तु सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु न कश्चित् दुःखमाप्नुयात्. यत्क्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च सदैव तत्सर्वं क्षमता देव प्रसीद परमेश्वरा. श्री स्वामी समर्थ. आता आपण पाहणार आहोत स्वामींचं <clears throat> महात्म्य, श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना.
गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिदान सद्गुरुराया स्मरून त्या पवित्र पाया चित्तशुद्धी झाली. थोर ऋषीमुनी संतजन बुधिगण आणि सज्जन करुनी त्यांसी नमन ग्रंथरचना आरंभली. श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुनी तुमच्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली. थोर ऋषीमुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुणी त्यांसी नमन ग्रंथरचना आरंभली. श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुनी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी. नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या मात्या पित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे, अंदाज मात्र अनेक. त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने, तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे. म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रगटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने. कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा व्रण, आगळी ती अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोण? तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी. मी यजुर्वेदी ब्राह्मण, माझे नाव नृसिंहभान, काश्यप गोत्र राशी मीन, ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, खरे खोटे देव जाणे. बरे नाही खोलात शिरणे, ईश्वरी करणेची कारणे आपण काय शोधावी. दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण, नरदेह तरी केला धारण, सकळ भूप्रदेश केला पावन आपल्या चरणस्पर्शाने. नंतर स्वामी निघाले तिथून, तीर्थयात्रेसी केले प्रयाण. दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरून पाहिले. दत्त वास्तव्य जेथे निरंतर, तो थोर पर्वत गिरनार, तेथेच गेले अगोदर, नंतर फिरले इतरत्र. <clears throat> यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेढ्यासी आले. तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात.
काही काळ तिथे गेला, पुण्यवंतांना प्रभाव कळला, जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या. पुढे अक्कलकोट हे पुण्यस्थान, वास्तव्याचे झाले ठिकाण. अखेरपर्यंत तेथेच राहुनी अनंतलीला दाखविल्या. तेजपुंज शरीर गोमटे, सरळ नासिका कान मोठे, अजानुबाहू कौपीन छोटे, दिगंबर असती अनेकदा. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयांचे. तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्री वर्णिले. पहिले दत्तात्रय, दुसरे श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ. गाणगापुरी दर्शन देवदुर्लभ, जागृत दत्त स्थान ते. तेथे येऊनी साक्षात्कार पहावयासे येती चौथा अवतार. अक्कलकोट पुण्यभूमी, अक्कलकोट पुण्यभूमी थोर, जेथे प्रत्यक्ष दत्त वसे. अक्कलकोटी नित्य राहुनी, अगाध गूढ लीला करुनी, भक्तांसी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा. नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना, शेवटी कराया क्षमा याचना लागले स्वामी चरणासी. स्वामी सर्व साक्षी उदार, साक्षात दत्ताचे अवतार, कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना. ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली, जन्मोजन्मीची पापे जळली पुण्यराशी मिळाल्या. सत्पुरुषाची करणी अगाध, वाणी गूढ निर्विवाद, झाल्या विण कृपाप्रसाद अर्थ त्याचा समजेना. स्वामींचे बोलणे थोडे, जणू काही कठीण कोडे, अर्थ काढावे तितके थोडे, त्यात भविष्य असले भरलेले. जाणणार तेच जाणती, घेती त्यांच्या संकेतांची प्रचिती, ज्याचा तोच उपजे चित्ती, इतरा अर्थबोध होईना. कुणा कुणाला पादुका दिल्या, कोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारिल्या पायातल्या वाहनाही. ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे, कोणा पुत्र कोणा सोने नाणं, कोणा जीवनदान दिले त्यांनी. अनेकांच्या व्याधी केल्या दूर, अनेकांना दाखविले चमत्कार, अनेकांना शिक्षा घोर केला त्यांनी अनेकदा. सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी, पूर्णब्रह्म ब्रह्मज्ञानी, म्हणून हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना. न सांगता सर्व जाणिले, ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले, लोण्याहुनी मृदू हृदय द्रवले, दुःखी कष्टी जीवांसाठी. दयेचा अथांग सागर, भक्तांसाठी परमोदार, अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी. स्वामी राया दत्तात्रेया, तुमच्या कृपेची असावी छाया.
हीच प्रार्थना तुमच्या पाया, मागणे नाही आणखी. मजवरी होता कृपादृष्टी, दत्तमय भासेल सर्व सृष्टी, सुखसंपत्तीची होईल वृष्टी, सकल सिद्धी लाभती. ऐसी श्रद्धा माझ्या मनी उपजली आहे आता, म्हणून मिठी घातली तव चरणी, धाव पाव समर्था तू. तुमची कैसी करावी कैसी सेवा, हे मज ठाऊक नाही देवा, ओळखूनी माझ्या भोळ्या भावा, वरद हस्त ठेवा मस्तकी. संसार तापे पोळलो भारी, दूर कराही दुःखे सारी, तुमच्या विण माझा कैवारी अन्य कोणी दिसेना. तुमचे पाय माझी काशी, पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहेत तुमच्या चरणापाशी, मग यात्रेस जाऊ कशाला. अक्कलकोटचे समर्थ स्वामी, रंगून जाता त्यांचे नामी, ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोहोचते. स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी, त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उगाच कशास भ्यावे मी, काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी. भाग्यवान ते जे लागले भजनी, वादविवाद केले पंडितांनी, मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता. वेदांताचा अर्थ लाविला, पंडितांचा ताठा जिरविला, भाविक भक्तांना दिला धीर अनेक संकटी. स्वामी तुमचे चरित्र आगळे, अतर्क्य अलौकिक जगावेगळे, त्यात प्रेमाचे सागर साठले, धन्य धन्य ज्यांना उमजले ते. बाळप्पा चोळप्पा आदी सर्वांनी, लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी, गरिबापासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. जे जे तुमच्या भजनी लागले, त्यांचे त्यांचे कल्याण झाले, हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने. पुढे संपल्या लीला संपले खेळ, ताटातुटीची आले वेळ, स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ, परब्रह्मात मिळाले. शके 1800 बहुधान्य नाम संवत्सरी, चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवारी, पुण्यघटका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा. बोलता बोलता आला अंतकाळ, प्रकृतीत झाली चलबिचल, क्षणात पापण्या झाल्या अचल, निजानंदी झाले निमग्न. वचनपूर्तीसाठी निर्वाणानंतर पाचवा दिवस शनिवार, स्वामी प्रकटले निलेगावाबाहेर, दिले दर्शन भाऊसाहेबांसी. ऐसा यती दत्त दिगंबर, संपवनी आपला अवतार, निजधामी गेला निरंतर, भक्त झाले पोरके. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली, जनता शोकाकुल झाली, भक्तमंडळी सर्व भक्तमंडळी हळहळली.
अन्न पाणीही सुजेना. गावोगावची भक्तमंडळी अक्कलकोटी गोळा झाली. समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनानी. चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला. अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त जाहले. अजूनही जे येती समाधी दर्शना, त्यांच्या व्याधी आणि विवंचना, संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात. याचे असते असंख्य दाखले, अनेकांनी खरोखर अनुभवले. म्हणून महाराजांची पाऊले आपणही वंदुया. नम्र होऊन त्यांचे चरणी कळकळीने करूया विनवणी. स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया. जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था, सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गा मजवरी. अनेकांच्या संकटी आला धावनी, आता माझी प्रार्थना ऐकुनी समर्थराया देई दर्शन. दूर लोटू नको मला. व्यवहारी मी जगतो जीवन, अनेक पापे घडती हातून, तव नामाचे होते विस्मरण, क्षमा याची असावी. सद्गुरुराया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी, ऐसी बुद्धी मजला द्यावी, पापे सर्व पळावी. सुखाचे व्हावे जीवन ऐहिक, धन दौलत मिळावी, मिळावे पुत्र पौत्र सुख, गृहसौख्य आणि वाहन सुख, अंती सद्गती लाभावी. तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा, म्हणून याचना करतो देवा, उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे. तुमची होता कृपा पूर्ण, जीवन माझे होईल धन्य, म्हणून आलो तो पायी शरण, दत्तराया दयाघना. मी एक मानव सामान्य, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करतो वाचन. या पोथीचे करतो वाचन, दान द्या तुमच्या कृपेचे. वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा, वरदहस्त नित्यमस्तकी ठेवा, हीच अनंती विनंती. शके 1899 वर्षी चैत्रमासी शुक्लपक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली. ही स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसूनही वाचावी मनात, इच्छा सफल होईल. माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकच तत्वाचे तीन आविष्कार, भेद त्यात नसे मुळी. एकाची करता भक्ती तिघांनाही पावते ती. ऐसी ठेवणी आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी. या पोथीचे करता नित्य पठण, प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न, करतील सर्व मनोरथ पूर्ण. सत्य सत्य वाचाही. ओम अक्कलकोट स्वामी समर्थार्पणस्तु. शुभम भवतु. ओम शांती शांती शांती. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री <clears throat> श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जयकार. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंतकोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. श्री समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.